Hello friends, Suhani's Kitchen बघणाऱ्या माझ्या सगळ्या खवय्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत वांग्याची अतिशय चविष्ट आणि चमचमीत भाजी, ज्याला आमच्याकडे मसाला वांगी म्हणतात. मसाला वांगी अगदी कमी कष्टात आणि अवघ्या आठ ते दहा मिनिटात तयार होतात, कारण आपण करणार आहोत कुकरमध्ये. आणि कुकरमध्ये केल्यानंतरही वांग्याच्या फोडींचा मेणचट खिमा न होता फोडी छान अखंड राहतात. याचा मसाला तर बघा किती भारी दिसतोय. चला तर मग जाऊया माझ्या किचनमध्ये आणि बघूया याची साहित्य आणि कृती. मसाला वांगी करण्यासाठी मी इथं अर्धा किलो वांगी स्वच्छ धुवून कोरडी करून घेतलेली आहेत. वांगी घेताना शक्यतो ही अशी हिरव्या देठाची निवडून घ्या, कारण ही अशी वांगी मस्त ताजी असतात. भाजी फोडणीला घालण्याआधी आपण एक झटपट वाटण तयार करून घेऊया. वाटणासाठी इथं मी अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचे पातळ काप करून घेतलेले आहेत. तुम्ही खोबरं खिसून घेतलं तरीही चालेल. आणि दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. पाणी न घालता याचं वाटण करून घ्यायचं आहे. वांग्याचं देठ आणि साल काढून त्याचे उभे काप करून घ्यायचे आहेत. यात एखादा बटाटा सुद्धा असे उभे काप करून घातला तरीही चालेल. वांग्याच्या फोडी चिरल्यानंतर पाण्यात घालायच्या आहेत, म्हणजे त्या काळ्या पडणार नाहीत. भाजी फोडणीला घालण्यासाठी इथं मी प्रेशर पॅनमध्ये चार टेबलस्पून तेल गरम करून घेतलेलं आहे. या भाजीला तेल थोडंसं जास्तीचं असलं की मस्त चविष्ट लागते, पण तुम्ही डाएट कॉन्शियस असाल तर तेल थोडंसं कमी घातलं तरीही चालेल. गरम तेलात मोहरी, जिरं आणि हिंगाची खमंग फोडणी करून घ्यायची आहे. दोन मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. फोडणीत कांदे दोन मिनिटं परतून घेऊया. गॅसची आच मध्यम ठेवलेली आहे. कांदा छान गुलबट झालेला आहे. यापेक्षा जास्त ब्राऊन करू नका, नाहीतर भाजीत तो करपट लागेल. यानंतर तयार करून ठेवलेलं सुकं वाटण घालून दोन ते तीन मिनिटं परतून घेऊया. मसाला वांगी करताना त्यात सुक्या खोबऱ्याचाच वापर करा. ओल्या खोबऱ्याने तितकीशी छान चव येत नाही. म्हणजे कसं असतं ना, काही भाज्यांमध्ये ओल्या खोबऱ्याचं वाटण छान लागतं, तर काही भाज्यांमध्ये सुक्या खोबऱ्यानेच उत्तम चव येते. आता वांग्याचे काप पाण्यातून निथळून काढून प्रेशर पॅनमध्ये घालूया आणि एक मिनिटभर मध्यम आचेवर कांदा खोबऱ्यासोबत परतून घेऊया. आता यात सुके मसाले घालून घेऊया. सुरुवातीला घातलेली आहे एक टीस्पून लाल मिरची पावडर, एक ते दीड मोठा चमचा भरून कांदा लसूण मसाला. तुमच्याकडे जर कांदा लसूण मसाला नसेल तर तुमचा जो रोजचा साठवणीतला मसाला असेल तो घातला तरीही चालेल. पाव टीस्पून हळद, चवीनुसार मीठ आणि हे सगळे मसाले वांग्यावर कोट होईपर्यंत हलक्या हाताने मिक्स करून घेऊया. मसाले घालण्याआधी गॅसची फ्लेम मंद करा, नाहीतर सगळे मसाले जळून जातील. हे आहे खमंग भाजलेल्या शेंगदाण्याचं भरड कूट. मी इथं पाच मोठे चमचे भरून शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. मिक्स करून घेऊया.
सगळ्यात शेवटी घालायचं आहे पाणी. मी अर्ध भांडं पाणी घातलेलं आहे, कारण मला फार जास्त रस्सेदार ग्रेव्हीवाली भाजी करायची नाहीये. थपथपीत मसालेदार भाजी हवी आहे. हलक्या हाताने सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. आता प्रेशर पॅनचं झाकण लावून मध्यम आचेवर एक शिट्टी काढूया. वांगी पटकन शिजतात, त्यामुळे एक शिट्टी अगदी पुरेशी आहे. शिट्टी होऊन पाच मिनिटात कुकरचं प्रेशर निवलेलं आहे. आपण झाकण उघडून बघूया. मसालेदार, चमचमीत आणि अतिशय भन्नाट चवीची वांग्याची भाजी तयार आहे. गरमागरम भाजी पोळी, पुरी, भाकरी बरोबर फारच छान लागते, पण थंड झाल्यावरही तितकीच रुचकर लागते. माझी मुलं तर याचा मसाला नुसता बोटांनी चाटून खातात. टिफिनसाठी, दुपारच्या किंवा रात्रीच्या जेवणासाठी एकदा ही भाजी नक्की करून बघा. व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल तर त्याला भरपूर प्रमाणात लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करा. आणि अशाच इनोव्हेटिव्ह रेसिपीज बघण्यासाठी सुहानीज किचनला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एका नवीन रेसिपीसह, पण तोपर्यंत बाय बाय.